आम्हाला कमी लेखू नका, छगन भुजबळांचा भाजपला इशारा. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजपची युती होती. त्यावेळी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट होती. त्या लाटेत किंवा त्यांच्या पाठिंब्याने हे आमदार खासदार निवडून आले आहेत. त्यामुळं आमचं महत्त्व कमी लेखता कामा नये. म्हणूनच आम्हालाही शिंदे गटा इतक्याच जागा द्यायला हव्यात अशी आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात ऑनलाईन लॉटरीवर तातडीने बंदी घाला. असंख्य कुटुंबांना देशोधडीला लागण्यापासून वाचवण्यासाठी या ऑनलाईन लॉटरी जुगारावर तातडीने बंदी घाला अशी मागणी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. हो, मला आदित्यला मुख्यमंत्री करायचं आहे, उद्धव ठाकरे यांचं सर्वात मोठं वक्तव्य. हो, मला करायचे आहे आदित्यला मुख्यमंत्री, पण त्यासाठी त्याला तुम्ही नागरिकांनी निवडून दिलं पाहिजे. जय शहाचे क्रिकेटचे काय योगदान आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांच्या समवेत पालकमंत्री हसन मुश्रीफ ही विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. तर मोदी कचऱ्याच्या डब्यात गेले असते, उद्धव ठाकरे यांचा घणाघाती हल्ला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवले नसते तर मोदी आज दिसले नसते, कचऱ्याच्या टोपलीत गेले असते. अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते असे उद्धव ठाकरे म्हणाले. आमचे एकशे पंधरा आमदार तरीही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी भाजपवर जोरदार टीका केली होती. भाजपनं केसांना गळा कापायचं काम करू नये असं ते म्हणाले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना फडणवीस यांनी शिंदेंना कमी आमदार असतानाही मुख्यमंत्री केल्याचं बोलून दाखवलं. फडणवीस म्हणजे चोरांचा सरदार, ठाकरे गटाची जहरी टीका. संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली. फडणवीस म्हणजे चोरांचा सरदार, त्यांना आता जेलमध्ये टाकायचं आहे असं राऊत लातूरमधल्या ओसाच्या सभेत म्हणाले. तर श्रीमंत रामराजे शरद पवारांच्या सोबत जाणार, तालुक्यात विविध चर्चांना उधाण. आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघासह सातारा जिल्ह्यातील काही दिग्गज नेत्यांना घेऊन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या सोबत पुन्हा जाणार असल्याची चर्चा कालपासून राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.